नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज लाडक्या बहीणचे पात्रतेचे निकष सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही सरकारी योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुमच्यापर्यंत मिळाली पाहिजे, तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तोपर्यंत सर्वांनी लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे घंटी आहे कोपऱ्यामध्ये त्या घंटीला ऑन करून घ्या, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली तर प्रत्येक शासकीय योजनेची, प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुम्हाला मिळाली पाहिजे. आणि माझा एक व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला इतर कुठलाच व्हिडिओ बघायचं काम नाही मित्रांनो, कारण सर्व कुठून कुठून आणि कुठून कुठून या ठिकाणी माहिती मी आणलेली आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही संपूर्ण व्हिडिओची माहिती वाचू शकता लेखी स्वरूपामध्ये. तर मित्रांनो बघा, मित्रांनो लाडक्या बहीणचे निकष 1 तारखेपासून थोडे बदललेले आहे. फक्त मोजक्याच महिलांना पैसे भेटणार आहे. आता कोणत्या बहिणींना पैसे भेटणार नाही, कोणत्या बहिणींचा लाड हा शासनाने कमी केलेला आहे हे आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे अशा महिलांसाठी अपात्र होणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये एखाद्या शासकीय पदावरती कार्यरत असेल, जसे की एखाद्या महिलेच्या घरातील पती किंवा मुलगा, भाऊ कुणीही सरकारी पदावर असल्यावर त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी ती महिला घेऊ शकणार नाही. त्याचबरोबर ज्या महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशी महिलासुद्धा यासाठी पात्र असणार नाही. आणि ज्या ज्या महिलांचे पती सरकारी नोकरीवर आहे अशा व्यक्तीच्या पत्नीने या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर पोलीस केस होणार आहे, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार आहे. कारण सरकारी नोकरीवर असल्यावर सुद्धा या ठिकाणी जे जे लोक या योजनेचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहे अशा लोकांवरती लवकरच सरकार पोलीस केस करणार आहे. नंतर त्यांना बेड्या फोडायला तुरुंगात जावं लागेल. कारण बरेचसे असे लोक आहेत ज्यांचं मन या ठिकाणी समाधानी नसते, त्यांना पैसे खूप पैशाची टंचाई या ठिकाणी भासते जरी सरकारी नोकरी असली तरी. त्याच्यामुळे ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे असे व्यक्तीसुद्धा या ठिकाणी या योजनेत जबरदस्तीने पैसे घेण्यासाठी पैशाचे लालूच असल्यामुळे या ठिकाणी आलेले आहेत. तर याच्यावर दंडात्मक कारवाई होऊन यांचे पैसे बंद होणार आहे. जसं की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे अशांचं उत्पन्न या ठिकाणी कमी होणार आहे. त्याचबरोबर जे इतर राज्यातून महाराष्ट्रात राहायला आलेले आहे अशा बहिणींचे सुद्धा या ठिकाणी पैसे बंद होणार आहे.
जसे की काही छत्तीसगड, मध्य प्रदेश, कर्नाटक, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरील जे महिला त्यांचं बंद होणार या ठिकाणी लाडक्या बहिणीचा पैसे. ठीक आहे. आणि ही माहिती मी मनाने बोलत नाही आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिली आहे, ते वाचू शकता. आणि ही माहिती सूत्रांकडून मिळालेली जेन्युइन माहिती आहे मित्रांनो, प्रत्येक माहिती खरी सांगत असतो मी. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. त्याचबरोबर प्रत्येक शासकीय योजनेची माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध असते, जसे की कागदपत्र काय पाहिजे, निकष काय आहे, अटीशर्ती काय आहे, फॉर्म कुठं भरावा, कोणासाठी भरावा, किती पैसे भेटतील, किती टप्प्यात मिळतील, अनुदान काय असते, सर्व माहिती मी सांगत असतो, युक्तिवाद वगैरे सर्व गोष्टी सांगत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ या ठिकाणी भेटेल. तुमच्या घरी जर फोर व्हीलर गाडी असेल, आता कोण्या कोण्या बहिणीला लाडके बहीणच्या योजनेत पैसे भेटतील, जिच्या घरी गाडी नाही, फोर व्हीलर नाही आहे त्यांनाच भेटतील, ज्यांच्या घरी कोणी सरकारी जॉबवर नाही आहे त्यांना भेटतील, ज्यांचं उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी आहे त्यांना भेटतील, जे महाराष्ट्राचे प्रॉपर त्यांना भेटतील. ठीक आहे. मग तुम्हाला जर लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजे असेल तर तुमच्या घरी फोर व्हीलर नाही पाहिजे, तुम्ही महाराष्ट्राचे पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर तुमच्या घरी कोणी गव्हर्नमेंट जॉबवर नाही पाहिजे. अशा अटी शर्ती निकष या ठिकाणी शासनाने आणलेले आहेत. आता 1 तारखेपासून सुरू झालेल्या पडताळणी आता एकाला फाईलवर घेण्यात येत आहे. ठीक आहे मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठेही चुकीचं काम करू नका, वाईट काम करू नका, कारण ते वाईट गोष्टीचं फळ वाईटच असतं मित्रांनो. असो मित्रांनो, अधिक शासकीय योजनेची अधिक माहितीसाठी तुम्ही माझं चॅनल ओपन करून चॅनलला भेट द्या. ठीक आहे. आणि ते व्हिडिओज टाकलेले आहेत मी, ते बघ, त्यावर नजर टाका. आणि ते शॉर्ट्स टाकलेले आहेत, त्या शॉर्ट्समध्ये ओपन करून तुम्ही शॉर्ट्ससुद्धा बघू शकता. आणि माझ्या परत या व्हिडिओला तुम्ही लाईक करून टाका मित्रांनो. ठीक आहे. आणि तुमच्या व्हॉट्सअपवरती जेवढ्या महिला असतील, जेवढ्या बहिणी असतील, ठीक आहे, जेवढ्या संपर्कात असतील लोकं, जसे की शेतकरी, जे जे गरजू लोकं आहेत त्यांना शासकीय योजनांची माहिती पाहिजे असते, अशा लोकांना तुम्ही चॅनल हे व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून ते सुद्धा अशा प्रकारच्या शासकीय योजनांची माहिती घेऊ शकले पाहिजे मित्रांनो. मदत म्हणून तुमची इच्छा असली तर, माझं काही जबरदस्ती नाही मित्रांनो. ठीक आहे. चला तर मित्रांनो, काही अडीअडचण असली तर नक्कीच कमेंटमधून विचार, नक्कीच तुम्हाला रिप्लाय या ठिकाणी देण्यात येईल. त्याचबरोबर शासकीय योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजनेसह, एका नवीन अनुदानासह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद भावांनो.